आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या कायम चुका काढत असतात. त्यांचं हे चुकलं, ते चुकलं असं ते करत असतात. म्हणून मी नेहरू यांच्याविषयी सरदार पटेल किंवा भगतसिंग काय विचार करत होते म्हणून मी वाचायला घेतलं आणि हे सरदार पटेल यांच्या पत्रव्यवहाराचं पुस्तक आहे. हे वाचायला घेतलं तेव्हा मी शॉक झाले, कारण की ह्याच्यातून हे कळतंय की नेहरू आणि सरदार पटेल हे इतके चांगले मित्र होते, इतके चांगले मित्र होते की असं मी अशी मैत्री आज फार रेअर आहे. यांच्या प्रत्येक पत्रामध्ये ते असा उल्लेख करतायत की आपण तीस वर्षापासून मित्र आहो आणि तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून मी हे करतो. एका ठिकाणी तर सरदार पटेल हे म्हणतात की माझं वय झालेलं आहे तरीही मी गृहमंत्रीपद हे का सांभाळतोय? तर पटेल म्हणतायत, अगर मैं इस बोझ को उठाए जा रहा हूँ तो केवल इस इच्छा से कि ऐसा करके मैं आपके हाथों को मजबूत बनाऊं, आपका बोझ हलका करने में मदद करूं, असं म्हणतात सरदार पटेल. याशिवाय भगतसिंग नेहरूंविषयी काय म्हणाले हे वाचायला घेतलं तेव्हा कळलं की जुलै एकोणीसशे अठ्ठावीसच्या कीर्ती या मासिकामध्ये भगतसिंग असं म्हणतात की पंजाबच्या तरुणांनी वैचारिक भरणपोषणासाठी नेहरूचे नेतृत्व स्वीकारावे. पंजाबच्या तरुणांना ते असं म्हणतायत की नेहरूंचं नेतृत्व स्वीकारा. पुढे ते असं म्हणतात की आज देशामध्ये क्रांतीचं वारं यायला लागलेलं आहे, तरुण नेतृत्व पुढे यायला लागलेलं आहे आणि याच्यामध्ये पहिलं नाव, सगळ्यात वरचं नाव आहे ते म्हणजे माननीय पंडित जवाहरलाल नेहरू. नेहरू हे इतक्या पुढच्या विचाराचे होते की भारत स्वतंत्र झाला तेव्हा पहिल्या तीनच वर्षामध्ये त्यांनी I I T स्थापन केल्या, I I am स्थापन केल्या. आज प्रत्येक खेड्यामध्ये जे शाळांचं जाळं आहे ते नेहरू पंतप्रधान होते म्हणून झालं. आज हे नरेंद्र मोदी त्या शाळा बंद करतायत. आपल्या संविधान निर्मितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे इतकं मोठं योगदान आहे ते या समितीमध्ये येऊ शकले याचं कारणही नेहरू आहेत. बाबासाहेब आंबेडकर विद्वान होते, मात्र ते निवडून आलेले नव्हते. तर बाबासाहेब आंबेडकरांना काँग्रेसची एक जागा रिकामी करून त्या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. या त्यावेळेला या संविधान सभेमध्ये जे लोक होते ते बहुतांश मनुवादी विचाराचे लोक होते, त्यामुळे त्यांना अर्थातच बाबासाहेब आंबेडकर यांचं तिथे असणं खटकत होतं. पण नेहरू होते मॉडरेटर, मॉडर्न विचाराचे होते, ते जातीभेद ह्या याच्यामध्ये पडलेले नव्हते आणि आपल्याला इतकं चांगलं संविधान मिळालेलं आहे. नेहरूंनी त्या काळामध्ये आपल्या संपत्तीपैकी अठ्ठ्याण्णव टक्के संपत्ती या देशाला दान दिलेली आहे एकोणीसशे शेहेचाळीसला. नेहरू या स्वातंत्र्य चळवळीमध्ये होते, जेलमध्ये राहिलेले आहे आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांचं जे भारताच्या स्वातंत्र्यामध्ये आणि भारताच्या जडणघडणीमध्ये जे योगदान आहे त्याला खरंच मानावं लागेल. आज त्यांचा जन्मदिवस. नेहरूंना खरोखर मला मनापासून धन्यवाद द्यायचे आहे, आपण प्रत्येकाने दिले पाहिजे.